गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात एक पुरातन तळघर सापडल्याची घटना आज सकाळी समोर आली होती. त्यामुळे या तळघरात नक्की काय आहे याची मोठी उत्सुकता भाविकांना लागून राहिली असतानाच आज सायंकाळी पुरातन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तळघराची पाहणी केली असता त्यामध्ये दोन विष्णूच्या मूर्ती व एक महिषासूर मर्दिनीची मूर्ती आढळून आली आहे. तसेच याबरोबर काही नाणीही आढळून आली आहेत. याबाबत पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार या मूर्त्या 16व्या शतकाच्या आसपासच्या आहेत. कार्बन डेटिंग पद्धतीने त्याचा काळ जाणून घेतला जाणार आहे. विठ्ठल मंदिरात हनुमान दरवाजाखाली हे तळघर सापडले होतं. दोन मूर्ती भग्न अवस्थेत आढळल्या तर त्यामध्ये एक मूर्ती चांगल्या स्थितीत आहे. पुरातन विभागाचे सहाय्यक संचालक विलास वाहने यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
जसं दुपारी माननीय शेळके साहेबांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यामध्ये जे सांगितलं की काल रात्री काम करताना एक खोली सदृश वास्तू आढळून आली. आज आम्हाला त्यांनी काल रात्री पत्र लिहिल्यानंतर आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा आत्ता मी आतमध्ये जाऊन बघितलं. आतमध्ये एक 5 बाय 5 फुटाचं एक चेंबर आहे आणि त्याच्या आतमध्ये गेल्यावरही एक आणखी चेंबर आहे. तिथे खूप मोठ्या प्रमाणात माती वगैरे साचलेली आहे. वरून वरून 2 आणि 3 मोठ्या दगडी मूर्त्या, 2 छोट्या आणि एक पादुका अशा एकूण 6 ऑब्जेक्ट तिथं दिसून येतात. थोड मातीवर खूप साऱ्या बांगड्याचे तुकडे, मातीच्या बांगड्या, काचाच्या बांगड्या, खूप सारे तुकडे आहेत आणि काही नाणी आहे, जे मॉडर्न नाणी असेल 5 पैसे 10 पैसे आता ज्या चलनात नाही आहे त्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर आत्ता आम्ही पूर्वी माती काढण्याचं काम करतो. माती काढायला आम्हाला अर्धा पाऊण तास लागेल. दगडाच्या मूर्ती. हो,
ते आता बघू आपण ते.
6 फुटाचं चेंबर आहे. नाही, सिमेंटचं नाही आहे, चुन्याचं प्लास्टर आहे. हां, आता तरी एकच असं नाही सांगता येणार. आत्ता जे कामात जे ॲक्सिडेंटली सापडली ती एकच चेंबर आहे. नाही, आता ते मी स्वतः आतमध्ये गेलेलो आहे आणि ते सगळं बंदिस्त आहे आतमधून, त्याच्यामुळे त्याच्या पलीकडे असण्याची काही शक्यता नाही.